घटनेचं गांभीर्य आपल्याला माहीत आहे. देशामध्येच नव्हे तर जगामध्ये रोष आणि संताप निर्माण झालेला आहे. परंतु ह्या घटना घडतात का यावर घटना घडल्याच्या नंतर चिंतन होतं, परंतु ह्या गंभीर ज्या घटना ज्या आहेत, संतापजनक घटना ज्या आहेत, त्या घटना वाढायला लागलेल्या आहेत. आता आमचे सहकारी मार्गदर्शक सचिन सेठ कासलीवाल यांनी जे तळमळ व्यक्त केलेली आहे, परंतु आपल्या देशामध्ये कायदा आहे. बंगालच्या डॉक्टरच्या घटनेसंदर्भामध्ये कदाचित तुम्हाला माहीत नसावं, पन्नास लोकांचा सहभाग आहे हे प्रकरण दाबण्यासाठी. पन्नास लोकांचा सहभाग आहे सीबीआय इन्क्वायरी लावण्यासाठी. केंद्र सरकारचा ज्यावेळेस दबाव आला त्यावेळेस सीबीआय इन्क्वायरी चालू झालेली आहे आणि त्यामध्ये डॉक्टर साहेब त्या दवाखान्यातल्या डीनपासून ते साफसफाई करणाऱ्या कामगारापर्यंत हे प्रकरण कसं दाबता येईल यासाठी प्रयत्न पश्चिम बंगालमध्ये झालेला आहे. आता ममता बॅनर्जीचं मत आहे की हे वाम आणि राम वाले लोक जे हे राजकारण करायला लागलेत, परंतु अशा घटनेमध्ये राजकारण होत नसतो. आणि आपल्याला कदाचित माहीत असावं, आपल्या देशामध्ये दहा मिनिटाला बलात्कार होतो, नोंदी घेतल्या जात नाहीत मित्र हो. अन्याय अत्याचार झाल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण तक्रार देण्यासाठी जातो त्यावेळेस नोंद घेतली जात नाही. वास्तव स्थिती आहे भारताच्या अमृत महोत्सवी वर्ष संपल्याच्या नंतर अठ्याहत्तर काल आपण पंच्याहत्तर अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा केला. घटना ही बारा तारखेला घडलेली आहे, बारा ऑगस्टला, बरोबर आहे ना डॉक्टर साहेब? बारा ऑगस्टला घटना घडलेली आहे. घटना उघडकीस आल्याच्या नंतर दबक्या आवाजामध्ये बंगाल आणि आजूबाजूचे जे राज्य होते त्या राज्यामध्ये पडसाद उमटत होत उमटत असताना ज्यावेळेस सीबीआय इन्क्वायरीचा ज्यावेळेस आढावा पुढे आला त्यावेळेस पायाखालची वाळू हादरलेली आहे सत्ता चालवणाऱ्याची आणि संरक्षण करणाऱ्या लोकांची. ही यंत्रणा जी आहे ही यंत्रणा बदलण्याचं काम भविष्यामध्ये तुमच्या हातामध्ये शासकीय आणि प्रशासकीय यंत्रणा राबवण्याची ताकद असल्यामुळं तुम्हाला हे सर्व समजून घ्यायचं आहे. आणि ज्या भगिनीचा बलात्कार झाला अशा अनेक पीडित ज्या भगिनी आहेत, आतापर्यंत ज्या घटना घडलेल्या आहेत, या अशा घटनेमध्ये आमची तर मागणी राहील जलद गतीने या सर्व प्रक्रियेचा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये प्रकरण चालून संबंधित दोषी जेही लोक आहेत त्यामध्ये विस्थापित प्रस्थापित अनेक लोक आहेत, त्या सर्व लोकांवर कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा श्रद्धांजली व्यक्त.